नमस्कार मित्रांनो, आमच्या सोसायटीमध्ये काही दिवसापूर्वी अ, शिवमंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा नि- निमित्त आमचे मित्र त्रिमूर्ती करपे यांनी त्यांच्या कोटक बँकेतर्फे एक कॅम्प आयोजित केला होता. अ, ते कॅम्पचं अ, वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही नाव सांगितल्याप्रमाणे अ, ते श्री गणेशा मूर्तीमध्ये तुमच्या नावाप्रमाणे चित्र काढीत होते. तर मी आपल्या पैठण तालुक्याचे भावी आमदार विलासबापू भुमरे यांच्या बापू या नावाने चित्र रेखाटून घेतलेलं आहे. ते मी तुम्हाला कसं बनवलं ते दाखवणारच आहे. त्याआधी मी तुम्हाला दाखवतो की हे श्री गणेशाचे चित्र आहे. यात बा पू हे श्री गणेशाचे चित्र तुम्हाला मी दाखवत आहे. हे खास करून अं, यासाठी बनवून घेतलं मी, कारण हे दोन हजार चोवीसला आपले विलास बापू भुमरे हे पैठणचे फिक्स आमदार होणार आहे आणि हे आमदार झाल्यावर मी हे त्यांना देणार आहे. तोपर्यंत हे मी व्यवस्थित सांभाळून ठेवणार आहे. तसेच आपले छत्रपती संभाजीनगरचे खासदार अं, श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या नावाने पण मी बनवून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, स दी पा न सन दी पान भुमरे साहेब यांच्या नावाने बी आहे. हे पण मी त्यांना भेट झाल्यावर नक्कीच देणार आहे.
सर, आमचे पैठण तालुक्याचे विलास बापू भुमरे त्यांच्या नावाने एक बापू नावाने बनवा बरं सर.
भावी आमदार विलास बापू भुमरे.
आमचे पैठण तालुक्याचे फिक्स आमदार आहेत दोन हजार चोवीसचे, त्यांच्या नावाने सर बनवत आहेत.
समझ में नहीं आया तो मुझे फोटो डाल दो, मैं बता.
Thank you sir.